नमस्कार, <clears throat> Proficiency Academy मध्ये आपलं स्वागत. मी त्र्यंबक इप्पर. मित्रांनो, <clears throat> सोळा जून दोन हजार चोवीसच्या कंबाईन पूर्वपरीक्षेच्या अनुषंगाने आपण ही बॅच स्टार्ट केलेली आहे. या बॅचमध्ये आपल्याला मोफत पी वाय क्यू सिरीज मिळणार आहे. आजचा जो पेपर आहे दोन हजार वीसचा, लक्षात ठेवा, कंबाईन पूर्वपरीक्षेचा सेक्शन इतिहास, या इतिहास विषयाचा आपण आज विश्लेषण करतोय. लक्षात राहू द्या, पी वाय क्यूचं खूप महत्त्व असतं. सराउंडिंग क्वेश्चन, डायरेक्ट आलेले क्वेश्चन आणि भविष्यात येणारे अप्लाइड लेवलचे क्वेश्चन सगळे कव्हर होतात. व्यवस्थितपणे वेळ द्या, कारण क्वेश्चन पी वाय क्यू व्यवस्थितपणे करून जा. टिंबटिंब याने नाशिक येथे ग्रंथोद्योग मंडळी नावाची संस्था स्थापन केली. व्यक्तिमत्व आहेत विनायक दामोदर सावरकर, विठ्ठल विवा शिरवाडकर, न्यायमूर्ती रानडे, अनंत लक्ष्मण कान्हेरे. लक्षात राहू द्या, आपल्याला जो प्रश्न विचारलाय ग्रंथ ग्रंथ उद्योजक मंडळी, हा जो प्रश्न आहे हा अठराशे चौऱ्याण्णवला स्थापन झाली होती. कधी? अठराशे चौऱ्याण्णवला ग्रंथ उद्योजक मंडळी. याचे संस्थापक होते न्यायमूर्ती जस्टिस, लक्षात ठेवा, न्यायमूर्ती जस्टिस न्यायमूर्ती रानडे. ओके, न्यायमूर्ती रानडे हे संस्थापक होते, त्यांना सहकार्य लाभलं होतं लोकमान्य टिळकांचं, लक्षात ठेवा. ओके, भांडारकर हे परीक्षेला येईल कधी, भांडारकर आणि आपटे. ओके, हे व्यक्तिमत्व पाठ करून जावा, कारण का हे परीक्षेला जर आलं तर आपल्याला याचं सगळ्यांची माहिती सांगता येते. नंतर ग्रां ग्रंथ उद्योजक मंडळ या संस्थेचं नंतर डेक्कन वर्नाक्युलर ट्रान्सलेशन सोसायटी ही एकोणीसशे अठ्ठेचाळीसला नामांतरण करण्यात आलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला याच संस्थेचं नामांतरण काय करण्यात आलं, डेक्कन वर्नाक्युलर, लक्षात ठेवा, ट्रान्सलेशन सोसायटी. ओके, हे आपल्याला आता लेटेस्टमध्ये ह्याची माहिती मिळेल. न्यायमूर्ती रानडे यांनी अनेक संस्था स्थापन केल्या होत्या. दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला ओव्हरलुक करतो, कारण ही गरज आहे. एक प्रश्न आलाय, ग्रंथ उद्योजक मंडळी त्यांच्या अनेक महत्वाचं उदाहरणामध्ये त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान नेटिव्ह जनरल लायब्ररी स्थापन केली होती. कोणती? नेटिव्ह जनरल लायब्ररी, हे परीक्षेला येतं, native general library. Okay, library हे कधी? अठराशे अठ्ठेचाळीस, हे परीक्षेला येतं. त्याच्यानंतर पुढं महत्वाचं, प्रार्थना समाजामध्ये त्यांचा सहभाग होता. प्रार्थना समाज लक्षात ठेवा, प्रार्थना समाज कधीचा आहे सगळ्यांना माहित आहे, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर अठराशे सदुसष्ट मुंबईला स्थापन केला होता. त्यानंतर वक्रोत्योजक सभा अठराशे सत्तर, त्यानंतर सार्वजनिक सभा एकोणीसशे अठराशे सत्तर, लक्षात ठेवा, पुणे. ओके, वेदशास्त्रोत्तोक मंडळी अठराशे पंच्याहत्तर, हुजूर पागा शाळा I am P करा, हुजूर पागा अठराशे चौऱ्याऐंशी, काय पुस्तकामध्ये शहाऐंशी दिले पण अठराशे चौऱ्याऐंशी हुजूर पागा शाळा, रमाबाई रानडे आणि न्यायमूर्ती रानडे. यानंतर भारतीय सामाजिक परिषद, ट्रिपल स्टार द्या, भारतीय सामाजिक परिषदला कंबाईन राज्यसेवेला प्रश्न आलाय अठराशे सत्याऐंशीला सामाजिक विषयाला वाचा फोडण्यासाठी मद्रास येथे पहिले परिषद भरली होती. यानंतर पुढचं Industrial Association of Western India अठराशे नव्वदची. अशा प्रकारे न्यायमूर्ती रानडे यांच्या ह्या संस्था आहेत, परीक्षेला याच्यावर प्रश्न येतो म्हणजे येतो. यानंतर पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंधरा या काळात मुंबईचा अनाभिषिक्त राजा म्हणून ओळखलं जातं. लक्षात ठेवा, आपलं व्यक्तिमत्व विचारले कोणाला म्हणतात? जगन्नाथ शंकरशेठ, भाऊ दाजी लाड, दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता. मित्रांनो हा जर कालखंड तुमच्या नजरेमध्ये असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येतं. ओके, आता हा भाऊ दाजी लाड यांचा कालखंड नाही, दा जगन्नाथ शंकरशेठ यांचा कालखंड नाही. ऑप्शन आपल्यासमोर दोनच आहेत. आता रूल आउट करायला पण शिका. तर उत्तर काय येईल बघा, दादाभाई नौरोजी का फिरोजशाह मेहता? तर लक्षात राहू द्या, अठराशे बहात्तरला मुंबई महानगरपालिका, लक्षात ठेवा, विधेयक कार्य कायद्यावर फिरोजशाह यांच्या सूचनेनुसार ओके काही बदल करण्यात आले आणि त्यांचंच नाव म्हणजे फिरोजशाह मेहता यांना अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंधरा काय म्हणतात? मुंबईचे अनाभिषेक राजा. ओके, त्यांचे अनेक महत्त्वाचं योगदान आहे. कुणाचं? फिरोजशाह मेहता यांचं. काँग्रेसमध्ये पण योगदान आहे, कारण अठराशे नव्वदच्या काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. कधीच्या? अठराशे नव्वद. I N C म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस, ठिकाण लक्षात ठेवा कोलकाता. ओके, कोलकाता येथे त्यांचे अधिवेशनाचे हे अध्यक्ष होते अठराशे नव्वद. ही ॲडिशन माहिती. यानंतर त्यांनी एकोणीसशे तेराला एक मॅगझिन, त्याला आपण म्हणतो बॉम्बे क्रॉनिकल. काय म्हणतो? बॉम्बे क्रॉनिकल. काय नाव आहे? बॉम्बे क्रॉनिकल हे चालवलं होतं. बॉम्बे क्रॉनिकल कधी चालवलं होतं? तर एकोणीसशे तेरा. बॉम्बे क्रॉनिकल ओके कधी चालवलं होतं? एकोणीसशे तेराला. कोण नाव? फिरोजशाह मेहता. ओके, यानंतर जो आपला प्रश्न आहे अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंधरा मुंबईचे अनाभिषेक राजा किंवा मुंबईचे अनाभिषेक राजा म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचं फिरोजशाह मेहता यांचं मुंबई महानगरपालिकेमध्ये पण महत्त्वाचं योगदान आहे. ओके, कारण का वेगवेगळ्या पदावर त्यांची नेमणूक झाली होती. ठीक आहे, याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने प्रार्थना समाजाच्या माध्यमातून, हे प्रश्न ओव्हरलुक करून घ्या, धार्मिक आणि सामाजिक ओके सुधारण्याचं कार्य केलं. काय शब्द आहे? प्रार्थना समाज. इथं आपल्याला इथं क्ल्यू मिळाला आहे. प्रार्थना समाज कधी? अठराशे सदुसष्ट, ठिकाण मुंबई, संस्थापक doctor Atmaram Pandurang Tarkhadkar. Okay, doctor Atmaram Pandurang Tarkhadkar या संबंधी अनेक व्यक्तीवर प्रश्न आलाय. तर्खडकर मुखपत्र काय होते लक्षात ठेवा, सु सुबोध पत्रिका is enough. Brahmo समाजाच्या प्रेरणेने दक्षिण भारतामध्ये वेद समाज आणि पश्चिम भारतामध्ये कोणता प्रार्थना समाज स्थापन झाला होता. ओके, आता आपल्या प्रश्नाकडे येऊया. कुणी केलं तर मग उत्तर द्या व्यवस्थितपणे, जमते का बघा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला. Doctor Atmaram Pandurang Tarkhadkar, R G Bhandarkar बरोबर आहे. वामन आबाजी मोडक, नारायण गणेश चंदावरकर हेही उत्तर बरोबर आहे. विठ्ठल रामजी शिंदे, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हेही बरोबर आहे, मी आताच म्हटलं होतं. गोविंद विठ्ठल कुंटे आणि राव मंडलिक साहेब हे उत्तर चूक, म्हणजे काय येईल ए बी, काय येईल लक्षात ठेवा, ए बी सी उत्तर येईल. काय येईल? दोन नंबरचं ए बी सी उत्तर येईल, लक्षात ठेवा.
गोपाळकृष्ण गोखले यानंतर नाम जोशी, दादोबा पांडुरंग, भास्कर पांडुरंग हे पण प्रार्थना समाज संबंधित होते, हे लक्षात राहू द्या. प्रार्थना समाजाच्या मुंबईला मेन शाखा होती, त्याचप्रमाणे पुणे, नगर, सातारा या ठिकाणी शाखा स्थापन झाल्या होत्या. ओके, याच्यानंतर पुढं जे भाऊ महाजन नाव आलं लक्षात ठेवा, काय नाव आले? भाऊ महाजन. हे परीक्षेला आपल्याला विचारेल कधी कधी. ओके, भाऊ महाजन हां म्हणजे काय नाव होतं? गोविंद विठ्ठल कुंटे म्हणजे भाऊ महाजन. भाऊ महाजनांचं कार्य जर बघितलं, जे आपल्या पर्यायामध्ये उत्तरात नाहीये, प्रभाकर आहे, लक्षात ठेवा, प्रभाकर वर्तमानपत्र ज्याच्यामध्ये लोकहितवादी यांनी गोपाळ हरी देशमुख यांनी एकशे आठ शतपत्रे प्रकाशित केले होते, लक्षात ठेवा. त्यांचं प्रभाकर, धूमकेतू आणि ज्ञानदर्शन हे तीन त्यांचे नियतकालिक होते. कोणते? प्रभाकर, धूमकेतू, गोविंद विठ्ठल कोणते म्हणजे भाऊ महाजन. ओके, पर्यायामध्ये आपलं उत्तर नाही, आपल्या प्रश्नाचं उत्तर एक दोन तीन आहे, परंतु हे बाकीचं पण आपलं बघणं गरजेचं आहे. काय रावसाहेब मंडलिक म्हणजे मंडलिक विश्वनाथ नारायणराव, लक्षात ठेवा, नेटिव्ह ओपिनियन हे त्यांचं मासिक होतं. ठीक आहे, याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बारा मे, पॉईंट नोट करा, अठराशे पंच्याहत्तर रोजी शेतकऱ्यांचा पहिला शेतकऱ्यांनी पहिला उठाव केला. शेतकऱ्यांचा बंड ह्या प्रश्नाला मी मॉडिफाय करतो, डेक्कन रायोट ज्याला आपण म्हणतो दख्खनचे दंगे, शब्द असं टाका, दख्खनचे दंगे. ओके, आता बघा हे जमते का, डेक्कन रायट. ओके, दख्खनचे दंगे टाका शब्द. ओके, आता तुम्हाला कळेल या प्रश्नाला काय डिमांड आहे, काय मागणी आहे ते, कारण याचं मूळ या प्रश्नाचं याचं प्रश्नाचं मूळ हे परिणामावर आहे. म्हणजे या दंग्याचा परिणाम काय झाला आणि तो आपल्याला परीक्षेला विचारला होता कंबाईनला, कोणता? अठराशे एकोणनव्वदचा एकोणऐंशीचा माफ करा, डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्ट. हा ॲक्ट का पास झाला होता? तर ह्या दंग्यामुळे पास झाला होता. पण प्रश्न मूळ कसा आहे, पुणे हे परीक्षेला आलं होतं, दख्खनचे दंगे कोणत्या कोणत्या ठिकाणी झाले ते जिल्हे विचारले होते, लक्षात ठेवा, ते ठिकाण विचारले होते, मुद्दाम सांगतोय. पुणे, अहमदनगर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी या ठिकाणी हे या दंग्याचा विस्तार झाला होता. परंतु जर ठिकाण विचारलं, बागलान, भिवंडी, शिरूर, इंदापूर, हवेली, पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत, हे मुद्दाम सांगतोय मी, लक्षात ठेवा. हे ठिकाण आणि हे जे महत्त्वाचे शहर विचारले होते, जिल्हे विचारले होते. कारण काय होतं, ब्रिटिश सत्ता रयतवारी पद्धतीच्या माध्यमातून लक्षात ठेवा काय करत होती, टॅक्स वसूल करत होती. आणि याच्यामुळं जे अठराशे अठ्ठावीसला लागू झाली होती पंचवीस अठ्ठावीसच्या दरम्यान, याच्यामुळं काय झालं, अठराशे पंच्याहत्तर दरम्यान दख्खनमध्ये पर्टिक्युलरली महाराष्ट्रामधलं हे जे ठिकाण आहेत इथे दुष्काळ पडला होता, पाऊस कमी होता आणि शेवटी शेतसारा वाढवला गेला. यामुळं काय झालं, अठराशे पंच्याहत्तरला शिरूर तालुक्यातील करडेगाव, कोणतं गाव, शिरूर तालुक्यातील ठिकाण करडेगाव, शिरूर तालुका, तुम्हाला उत्तर येईल आता, शिरूर तालुका. ओके, कोणतं गाव, करडे, करडे गावात लक्षात ठेवा पहिला उठाव. ओके, ज्या लक्षात ठेवा सावकाराच्या विरोधामध्ये उठाव झाला. आणि याच्यानंतर जो करडेगाव शिरूर तालुका, आता आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? ओके, कोणत्या ठिकाणी अठराशे पहिला उठाव झाला, आता उत्तर द्या बरं, काय होईल ते, जमते का बघा. ओके, जमते का बघा या ठिकाणी उत्तर.
काय प्रश्न विचारलाय ना आपण काय उत्तर बरोबर आहे. करडेगाव याच्यामध्ये आहे का? नाही, तर याच्यामध्ये उत्तर काय येईल? तर सुपे येईल. काय येईल? करडेगाव सुपे, हे लक्षात राहू द्या. काय प्रश्नामधलं उत्तर काय येईल? तर सुपे येईल. ठिकाण विचारले तर सुरुवात कुठे झाली? करडेगाव. ओके, हा याच्या अगोदरच आहे, परंतु ही तारीख विचारली आहे बारा मे अठराशे पंच्याहत्तर. मी जे तुम्हाला शिरूर तालुक्यातील करडेगाव सांगितलं हे अठराशे पंच्याहत्तरच्या बारा मेच्या अगोदरचा उठाव होता, म्हणून आपलं उत्तर काय येईल? सुपे. ओके, ठिकाण मी परत सांगतो, कर्जत, पारनेर, श्रीगोंदा, हवेली, इंदापूर, शिरूर, भिवंडी आणि बागलान. ठिकाणं जर विचारले जिल्ह्याचे अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, रत्नागिरी. ओके, आता शेवटी काय झालं, हा उठाव अठराशे पंच्याहत्तर पासून सगळीकडे हे लोण पसरलं आणि शेवटी लक्षात ठेवा शेवटचा उठाव झाला. तो शेवटचा उठाव आपल्याला जर परीक्षेला आला, सुरुवात बघितली, तारखेचा उठाव बघितला, परंतु हे जर प्रश्न आला कधी शेवटचा उठाव, तर ह्याचंही उत्तर देता आलं पाहिजे. हे ॲडिशन अप्लाइड लेवलचा प्रश्न. तर पंधरा जून, किती? पंधरा जून अठराशे पंच्याहत्तर, ठिकाण लक्षात ठेवा मुधाळी. काय मुधाळी भीमाशंकर म्हणजे पुण्यात लक्षात ठेवा, भीम भीमाशंकर ना भीमतंडीजवळ लक्षात ठेवा, भीमतंडी मुधोळी इथं मुधाळी या ठिकाणी उठाव झाला. यावेळेचे जे डेक्कनचे कमिशनर होते रीच, कार्पेंटर आणि कॉलव्हिल. ओके, शेवटी यांनी काय केलं, सरकारने काय केलं, शेतकऱ्यांना काहीतरी मदत किंवा रिलीफ व्हावी म्हणून हा कायदा पास केला, Deccan agriculture relief act. Okay, अठराशे एकोणनव्वद. मित्रांनो या परिणामावर प्रश्न विचारला होता, या ठिकाणावर प्रश्न विचारला होता, कारणावर प्रश्न विचारला होता, संबंधित कमिशनरवर प्रश्न विचारला होता. ठीक आहे, सावकारी प्रतिविरोधामध्ये अठराशे पंच्याहत्तरला सुरुवातीचा उठाव करडे गावात झाला होता, शिरूर तालुक्यातील. ओके, परंतु बारा मेचा उठाव सुपे. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न, जोड्या लावा. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे केंद्र आणि संबंधित व्यक्ती विचारले. व्यवस्थितपणे प्रश्न बघा, एका व्यक्तीचं नाव आपल्याला नक्की या प्रश्न एकच किलो मिळू शकतो. चला, पेठ म्हणलं की भगवंतराव कोळी, लक्षात ठेवा, हे आपल्या डोळ्यासमोर येतं, भगवंतराव निळकंठराव लक्षात ठेवा, देशमुख किंवा कोळी. यानंतर नरगुंद, काय ठिकाणाचं नाव, व्यक्तीचं नाव आहे आणि ठिकाणाचं नाव नरगुंद, बाबासाहेब भावे. जमखिंडी याचं उत्तर देता आलं पाहिजे, जमखिंडी रामचंद्र पटवर्धन. आणि सोलापूर लक्षात राहू द्या, व्यंकाप्पा बळनाम बेहरी. ओके, तर एकंदरीत जर बघितलं आपण याचं उत्तर आहे चार तीन दोन एक. ओके, आता नगर याच्यामध्ये नाही आहे तरी पण लक्षात ठेवा, भागोजी नाईक. कोल्हापूर रामजी सिरसाट, इथं ऍड करा नगर म्हणजे अहमदनगर, भागोजी नाईक आलंच परीक्षेला तर भागोजी नाईक.
ओके, कोल्हापूर हे मुद्दाम लिहून देतोय, हे परीक्षेला येऊ शकतं. ओके, रामजी शिरसाट, रामजी शिरसाट हाच पी वाय क्यूचा तुम्हाला फायदा होतो की बाकीच्या गोष्टी आपण कव्हर करतो. औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर, लक्षात ठेवा. फिदा अली, काय दफेदार मीर फिदा अली. ओके, काय औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, आता छत्रपती औरंगाबाद इथलं काय तर फिदा अली. ओके, यांनी नेतृत्व केलं होतं, हे परीक्षेला येऊ शकतं. ठीक आहे. छोटू सिंग कधी नाव येईल कुठं आपल्याला वाचनामध्ये? रामचंद्र पटवर्धन म्हणजे कोणतं जर आपल्याला विचारलं तर रामचंद्र पटवर्धन तर जमखिंडी. ओके, चला यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. एक आणखीन आहे मुधोळ हुलगुड्डी म्हणून येईल कधी कधी, मुधोळ. ओके, इथं बेरड समाजाचं नेतृत्व केलं होतं कोण? बेरड, मुधोळ. ओके, यानंतर पुढचा प्रश्न, वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असे कोण म्हणालं? जरा ट्रिकी प्रश्न विचारलाय. वसाहतीचं स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी. नाव काय? लॉर्ड डलहौसी, अठराशे अठ्ठेचाळीस ते छप्पन भारताचा governor. Lord Ripon, Lytton आणि डफरीन, लिटन, रिपन आणि डफरीन अठराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी सगळ्यात चांगला, लक्षात ठेवा, भारताचा हा व्हाईसराय होता. विलियम जोन्स आणि लॉर्ड मोर्ले. मोर्ले कोण होता? तर हा भारत सचिव होता, मिंटो नव्हता. मिंटो हा व्हाईसराय होता, भारत सचिव होता एकोणीसशे दहा ते सॉरी एकोणीसशे पाच ते दहा. ओके, आणि हा जो विलियम जोन्स आहे लक्षात ठेवा, एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना सतराशे चौऱ्याऐंशीची, त्याच्यामुळं हा प्रश्न नाही, त्यांच्याविषयी नाही आहे. स्वातंत्र्य वसाहत स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी होय, हा व्यक्तिमत्व नाही. तर उत्तर काय? लॉर्ड मोर्ले उत्तर येईल. काय येईल? मोर्ले. मोर्ले कोण होते? भारत सचिव होते. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा किंवा Lord Morley Minto. Okay, Morley कोण होते? भारत सचिव होते. ठीक आहे. आता इतर पण आणखीन कथन होते. उदाहरणामध्ये डफरीनचं कथन होतं, एक लॉ डफरीनचं कथन होतं, काँग्रेस म्हणजे अल्पसंख्याकांचा वर्ग असं संबोधलं होतं काँग्रेसला, कोण? डफरीननं. परंतु इथं काय म्हणले, वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजे काँग्रेसने जी केली होती म्हणजे चांदोबाची मागणी. ओके, आता लक्षात ठेवा, एक बर्कनहेड म्हणून भारत मंत्री होते, त्यांचं एक स्टेटमेंट आहे, हिंदी लोक हिंदुस्थाना जगातील, परंतु आम्ही हिंदू सम हिंदुस्थानावर जगायला काय जगायचं आहे. लक्षात ठेवा, हिंदू किंवा हिंदी लोक हिंदुस्थानात जगतील परंतु आम्हाला हिंदुस्थानावर जगायचं आहे असं बर्कनहेड म्हणायचे. बर्कनहेड कोणते? भारत मंत्री होते. तीन स्टेटमेंट मुद्दाम सांगतोय. पहिलं स्टेटमेंट, वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी करणे म्हणजे चांदोबाची मागणी होय असं लॉर्ड कोण म्हटलं? मोर्ले म्हटले. मोर्ले भारत सचिव एकोणीसशे पाच ते दहा. आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. काँग्रेसविषयी दोन टीका केल्या जातात. पहिली टीका, काँग्रेस म्हणजे सूक्ष्म लोकांचं नेतृत्व करणारी संघटना असं कोण म्हणलं होतं? डफरीन म्हणले होते. पुढं एक बर्कनहेड हा भारत मंत्री होते, म्हणतात हिंदू किंवा हिंदी लोक हिंदुस्थानात जगतील परंतु आम्हाला हिंदुस्थानावर जगायचं आहे. Okay, it's okay. चला यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
लॉर्ड डलहौसी परत आलं बघा व्यक्तिमत्व. कारकीर्द भारतात पहिले टेलिग्राफ लाईन टिंबटिंबपर्यंत टाकली त्यांच्या काळात. डलहौसी आताच म्हटलं होतं मी, अठराशे अठ्ठेचाळीस ते ओके छप्पन. कलकत्ता ते दिल्ली, मद्रास ते दिल्ली, कलकत्ता ते मद्रास, कलकत्ता ते आग्रा. कमेंट करत चला या प्रश्नाचं उत्तर. कलकत्ता ते आग्रा हे उत्तर आहे. काय टेलिग्राफ हे शब्द लक्षात ठेवा. रेल्वे नव्हे, रेल्वे कुठं होती अठराशे त्रेपन्नला बोरीबंदर ते ठाणे म्हणजे मुंबई ते ठाणे चौतीस किलोमीटर. ठीक आहे. लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये टेलिग्राफ लाईनचा प्रयोग एकोणीसशे एकावन्न सालीच कलकत्ता ते डायमंड हा म्हणजे हार्बर यापर्यंत सुरू झाला. परंतु पहिली टेलिग्राफ लाईन डलहौसीच्या काळात कलकत्ता ते आग्रा. एकूण अंतर लक्षात ठेवा, कलकत्ता ते आग्रा हे परीक्षेला कधी कधी येईल. ओके, हे परीक्षेला येऊ शकतं. तार विभागाच्या अधीन हे सुरू झाली किंवा तार विभागाचा अधिकार. ओके, अठराशे चोपन्नला ही झाली घटना, परीक्षेला जर आलंच सुरुवात झाली. ओके, आता अठराशे चोपन्नला ताऱ्याचं दळणवळणासाठी मुंबई ते कलकत्ता सुरू झाली, पुन्हा मुंबई ते मद्रास, पुन्हा मुंबई ते मद्रास पुणे. याच्यानंतर त्याचं काय झालं, हळूहळू याच्या सेवेचा विस्तार व्हायला लागला. दुर्दैवानं लक्षात ठेवा, दोन हजार तेराला काँग्रेसच्या गव्हर्नमेंटच्या काळामध्ये एकशे त्रेसष्ट वर्षे सेवा दिली गेली. किती? एकशे त्रेसष्ट वर्षे. दुर्दैवाने दोन हजार तेराला शेवटची राहुल गांधी यांनी हे टेलिग्राफ केला आणि ही लाईन बंद केली. राहुल गांधी यांनी, लक्षात ठेवा, येईल परीक्षा कधी, शेवटची टेलिग्राफ राहुल गांधी यांनी पाठवण्यात आली. ओके, तारीख होती विचारेल कधी कधी, पंचवीस माफ करा पंधरा जुलै पंधरा जुलै दोन हजार तेराला शेवटची टेलिग्राफ लाईन राहुल गांधी यांनी पाठवली. ओके, एकशे त्रेसष्ट वर्ष हे चालली. किती वर्ष चालली? एकशे त्रेसष्ट वर्ष टेलिग्राफ लाईन डलहौसीच्या काळात सुरू झालेली टेलिग्राफ लाईन. कधी कधी परीक्षेला हे विचारतं, आपल्याला हे माहिती राहावं. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, अठराशे पंच्याहत्तरमध्ये कामगारांना एकत्र करून त्यांची कामगार संघटना स्थापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती व्यक्ती आघाडीवर होती? अठराशे पंच्याहत्तरचा कालखंड आहे. नारायण मेघाजी लोखंडे, नारायणराव पवार, ओके, शापूरजी बंगाली, सोरबजी शापूरजी. चला उत्तर द्या. अठराशे पंच्याहत्तर विचारले, भारतातील पहिली कामगार संघटना नव्हे. ओके, बंगाल, ओका शा सोराबजी शापूरजी बंगाली म्हणतात त्याला, सोराबजी शापूरजी बंगाली यांनी पुढाकार घेतला होता. ओके, यांनी काय केलं, अठराशे पंच्याहत्तरमध्ये कामगारांची स्थिती सुधारण्यासाठी कायदा करावा अशी मागणी करण्यात आली. कुठं? मुंबईमध्ये. हे परीक्षेला येईल. लंडन इंडिया सोसायटीचे ते सचिव होते.
अठराशे अठ्ठ्याहत्तर साली मजुरांना चांगला कार्यस्था म्हणजे काम करण्याच्या ठिकाणी चांगलं वातावरण मिळावं यासाठी त्यांनी एक विधेयक तयार केलं आणि ते विधेयक मुंबई विधान परिषदेमध्ये बघा मंजूर करण्याचा प्रयत्न केला होता. आता याच्यानंतर जे बाकीचे नाव आहेत, नारायण मेघाजी लोखंडे, मित्रांनो यांच्या प्रयत्नामुळं अठराशे नव्वदला ऑल इंडिया, लक्षात ठेवा, भारतातील पहिली ओके कामगारांची संघटना स्थापन झाली होती. ठीक आहे, त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं सोराबजी शापूरजी बंगाली अठराशे पंच्याहत्तर कामगारांना एकत्र करून त्यांची कामगार संघटना स्थापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती व्यक्ती आघाडीवर होती असं म्हटलंय. ओके, प्रश्नाचं उत्तर मिळालं आपल्या. चला यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मुंबई सरकारने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली? स्पेसिफिक विचारले, बॉम्बे प्रांतासंबंधी हा प्रश्न आहे. Lieutenant Prescott, Lord Dalhousie, Lord Elphinstone, Lieutenant Nelson. बघा डलहौसी हे भारताचे व्हायसराय होते, भारताचे काय होते, गव्हर्नर होते अठराशे अठ्ठेचाळीस ते छप्पन. त्यामुळे हा पर्याय कटलाच, कारण का मुंबई सरकार संबंधित आपल्यासमोर तीनच पर्याय असतात. एल्फिस्टनचा कार्यकाल हा अठराशे, लक्षात ठेवा, अठराशे एकोणीस ते सत्तावीस पर्यंत आहे, त्याच्यामुळे हाही पर्याय कटला. दोनच आपल्यासमोर पर्याय राहतात जर तुमचं व्यवस्थितपणे वाचन असेल तर. अठराशे सत्तावन्न, ओके लक्षात ठेवा, रेल्वे मंडळ म्हणजे लेफ्टनंट प्रेस्कॉट महाराष्ट्रामध्ये अठराशे सत्तावन्न साली मुंबई सरकारने लोहमार्गाच्या उभारणीसाठी व जमीन संपादन करण्यासाठी लेफ्टनंट प्रेस्कॉट यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली. लक्षात राहू द्या, रेल्वे बोर्ड हा नंतर एकोणीसशे पाचला स्थापन झाला होता. ओके, हेही माहीत राहू द्या, रेल्वे बोर्ड. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट माहीत राहू द्या, लेफ्टनंट प्रेस्कॉट. ह्याचा दोन पर्याय कसं काय रूल आउट करता आले, कारण मला त्याचा काल त्यांचा कालखंड माहीत होता. ओके, त्यामुळे हे रूल आउट करता आले. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न, चुकीची जोडी ओळखायची आहे. Sarla Devi Chaudhurani, doctor Annie Besant, Meherbai Tata, मा मार्गरेट कजिन्स, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे त्यांनी केलेले संबंधित कार्य आहेत. सरला देवी चौधराणी, ओके, याच्यानंतर डॉक्टर ॲनी बेझंट, मेहरबाई टाटा आणि मार्गरेट कजिन्स. ओके, जर आपण बघितलं the All India Women's Council, All India Women's Council हे सरलादेवी चौधराणी यांच्या संबंधित नाही आहे, त्यामुळं ही चुकीची जोडी आहे, लक्षात ठेवा. त्यांनी एकोणीसशे दहाला भारतीय स्त्री महामंडळ स्थापन केलं होतं, भारतीय स्त्री महामंडळ महामंडळ, त्याच्यामुळं हा पर्याय आपल्यासमोर रूल आउट होतो. अलाहाबादला, इलाहाबाद, ओके, अलाहाबाद एकोणीसशे दहा. बाकीचं जर ॲनी बेझंट यांच्याबरोबर मार्गरेट कजिन्स, जीना राजदास यांनी वुमेन इंडिया असोसिएशन स्थापन केली होती. इथं दोन व्यक्तीचे नाव ॲड होतात, मार्गरेट कजिन्स आणि जीना राजदास किंवा राजादास. ओके, याच्यानंतर आहे मेहरबाई टाटा, लेडी ॲब्रेडम, इथं एक नाव ॲड होतं, यांनी the National Council of Women in इंडियाची स्थापना केली होती, हे बरोबर आहे. मार्गरेट कझिन्स त्यांनी ऑल इंडिया वुमेन कॉन्फरन्स, हे बरोबर आहे, All India Women Conference. Okay, एकोणीसशे सत्तावीस महिलांना शिक्षणासंबंधी मदत देण्यासाठी All India Women Conference, Margaret Cousins. Okay, त्यामुळे हा प्रश्न थोडा स्पेसिफिक महिला व्यक्तिमत्वाला फोकस करून विचारला होता. पुढचा व्यक्तिमत्व प्रश्न, वर्ष एकोणीसशे माफ करा वर्ष अठराशे वीसमध्ये कोणत्या संस्थेने बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे सुरू केली? Calcutta Female Juvenile Society, British Foreign School Society, Society for Native Female Education and Scottish Mission. तर लक्षात ठेवा, अठराशे वीस संबंधीचा हा प्रश्न आहे. अठराशे एकोणीस येईल काही काही ठिकाणी. कलकत्ता फिमेल ज्युनियर लक्षात ठेवा, अठराशे एकोणीस पण येईल, काही ठिकाणी अठराशे वीस पण येईल. ओके, कारण का ते नोट्स विषय किंवा पुस्तकातला डेटा आहे. कळालं तुम्हाला? तर कलकत्ता फिमेल ज्युवेनाईल सोसायटीने अठराशे वीसमध्ये बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे सुरू केली होती. याच्यानंतर Juvenile School Gorberin, Liverpool School, okay, Joberin, Beeman Minglo School आणि सॅलिम स्कूल असे चार पाच स्कूल होते, संबंधित व्यक्ती वेगवेगळ्या होत्या. परंतु आपला जो प्रश्न आहे कलकत्ता फिमेल ज्युवेनाईल सोसायटी अठराशे वीस, ओके, is enough. आपण जास्त डिटेलमध्ये या प्रश्नामध्ये आपण नाही जायचं. पुढचं, टिंबटिंब हे उत्तर भारतातील वहाबी आंदोलनाचं केंद्र होतं. केंद्र वहाबी आंदोलन ह्याला म्हणायचं या प्रश्नाला धार्मिक सुधारणा संबंधीचा हा प्रश्न आहे, धार्मिक सुधारणा. ओके, स्पेशल चॅप्टर आहे आपल्याला कंबाईनच्या अभ्यासक्रमामध्ये सुधारणा. याच्यामध्ये धार्मिक सुधारणामध्ये अनेक हिंदू धर्म लक्षात ठेवा, इस्लाम धर्म, ख्रिश्चन धर्म, ओके, पारशी धर्म, शीख धर्म याच्या संबंधी जे प्रश्न आहे आणि दलित चळवळ, तर आपला हा इस्लाम धर्मासंबंधी हा प्रश्न आला आहे. पटना, दिल्ली, फिरोजपूर आणि अलीगड. कमेंट करा बरं, उत्तर भारतातील वहाबी चळवळ, जसं अलीगड चळवळ आहे, देवबंद चळवळ आहे, त्याचप्रमाणे वहाबी अब्दुल वहाब यांनी शिकवण लक्षात ठेवा, शहा वलीउल्ला यांचा उपदेश, ओके, अठराशे बावीस ते अडुसष्टच्या दरम्यान इमाम मोहम्मद बिन अब्दुल वहाब, ओके, एक अरब व्यक्ती होता. यानंतर अठराशे वीसच्या दरम्यान भारतात ही वहाबी चळवळ आली. ओके, आली कुठं? भारतामध्ये. आणि भारतातल्या उत्तर भारतातलं आजच्या बिहारचं पटना या ठिकाणी हे ठिकाण बनलं. मूळ लक्षात ठेवा, इस्लाम धर्मामध्ये जे वेस्टचं काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये परिवर्तन करणे. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये वहाबी आंदोलनाची महत्त्वाची भूमिका होती. दुर्दैवानं अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर हळूहळू हे आंदोलन दाबलं गेलं. वहाबी चळवळ, कधी कधी परीक्षेला प्रश्न आला, अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये यांची महत्त्वाची भूमिका होती. वहाब हे अरब आंदोलन होतं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, पुणे येथील मुलींची शाळा चालवण्यासाठी ज्योतिबा फुले यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने सहकार्य केलं होतं? स्पेसिफिक त्यांचं सहकार्य विचारले. पुणे येथे वर्ष विचारले, ठिकाण विचारले, आपल्याला ह्याचं उत्तर देता आलं पाहिजे. मुलींची शाळा म्हणले की वर्ष आपला फिक्स माहीत पाहिजे, कारण का महत्त्वाच्या शाळा कोणती? अठराशे अठ्ठेचाळीसची लक्षात ठेवा, तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्या वाड्यातली पहिली मुलीची शाळा. त्यानंतर पुन्हा चिपळूणकरांच्या वाड्यामध्ये लक्षात ठेवा, ही शाळा ट्रान्सफर होत गेली, बदलत गेली तसं. सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद हाटे हे परीक्षेला आलेत, लक्षात ठेवा. सदाशिव बल्लाळ गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, विष्णुपंत थत्ते, केशवराव शिवराम भवाळकर, काशीराम देशमुख आणि हरिभाई हरिभाऊ माफ करा चव्हाण. तर एक दोन तीन हे बरोबर आहे. या तिघांनीही म्हणजे तीन म्हणजे कोणत्या सहा व्यक्तींनी सपोर्ट केला होता. काशीराव काशीराव देशमुख आणि हरिभाऊ चव्हाण यांचा संबंध नव्हता. अठराशे अठ्ठेचाळीस ते आठ अठराशे बावन्न या कालखंडामध्ये अठ्ठेचाळीस ते बावन्न या कालखंड जवळपास अठरा शाळा काढल्या होत्या. याच्यामध्ये सावित्रीबाई फुले यांचा सिंहाचा वाटा होता. ओके, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? अ ब क. काय उत्तर येईल आपल्या प्रश्नाचं? अ ब क उत्तर येईल. आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल अ ब क. ओके, तर पुणे येथील मुलींची शाळा चालवण्यासाठी ज्योतिबा फुले यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीनं सहकार्य केलं होतं? तर पुढचा प्रश्न, खालील जोड्या जुळवा. परमहंस मत प्रशंसा, विचार लहरी, शाक्त पंथाचे अनुयायी आणि दादोबा पांडुरंग. एका साईडला त्यांचे पुस्तकं, दुसऱ्या साईडला जो, आपल्या जोड्या लावायला प्रश्न आला. खरं तर व्यवस्थितपणे प्रश्न रीड करा. आणि परमहंस मन प्रशंसा, विचार लहरी, बघा एक मासिक आहे, जमते का बघा प्रश्न, थोडा ट्रिकी प्रश्न आहे. परमहंस मन प्रशंसा गुजोबा जोशी पुणेकर, विचार लहरी कृष्णशास्त्री चिपळूणकर, हे घेतलंय मी लेक्चरमध्ये. विचार लहरी सर आठवतंय का बघा, विचार लहरी घेतले. यानंतर मोरोभट दांडेकर शाक्त पंथाचे अनुयायी, मोरोभट दांडेकर शाक्त पंथाचे अनुयायी आणि दादोबा पांडुरंग धर्मविवेचन. मला असं वाटतं हा तो सोपा प्रश्न आहे. जर तुम्हाला ह्या दोन्हीचं जरी उत्तर आलं, धर्मविवेचन आणि हे विचार लहरी, तर बाकीचे उत्तर येतं. तर एक लक्षात ठेवा, उत्तर काय येईल? एक दोन तीन चार. काय उत्तर येईल? एक दोन तीन चार याचं उत्तर येईल. ठीक आहे. यानंतर आजच्या लेक्चरचा हा शेवटचा प्रश्न. ज्या दिवशी लोकमान्य टिळकांचं निधन झालं त्याच दिवशी गांधींची चळवळीचं उद्घाटन केलं मुंबईमध्ये. ओके, मुंबईत झालं. ती चळवळ कोणती? सविनय कायदेभंग चळवळ. या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. जर तुम्हाला आठवत असेल, टिळकांचं निधन कधी झालं? एक ऑगस्ट एकोणी एकोणीसशे वीसला मुंबई या ठिकाणी. ओके, आणि या दिवशी एक ऑगस्टला चळवळ कोणती होती? भारत छोडो एकोणीसशे बेचाळीस, दारू विरुद्ध चळवळ ही लक्षात ठेवा नंतरची आहे, एकोणीसशे वीस नंतरची आहे. ओके, असहकार एकोणीसशे वीस, ओके, ऑगस्ट महिना बरोबर आहे ही. आणि सविनय कायदेभंग एकोणीसशे तीस, कारण का आपल्याला ही तारीख महत्वाची आहे, म्हणून काय येईल उत्तर? असहकार चळवळ येईल. ज्या दिवशी निधन झालं त्या दिवशी त्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांचा जन्म आणि त्याच दिवशी असहकार चळवळीची सुरुवात झाली. गांधीजींनी नेतृत्व केलं होतं. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला असहकार चळवळीची सुरुवात झाली होती. ठीक आहे, याच दिवशी टिळकांच्या स्मरणार्थ टिळक स्वराज्य फंडाचं टार्गेट ठेवलं होतं. एका वर्षापर्यंत एक कोटी रुपये चळवळीसाठी जमा करणे. मित्रांनो, हे होते दोन हजार वीसचे राज्य माफ करा एम पी एस सी कंबाईनचे पूर्वपरीक्षा इतिहास विषयाचे प्रश्न. पुढच्या लेक्चरमध्ये आपण दोन हजार एकवीसच्या okay M P S C कंबाईनचे प्रश्न सेक्शन वाईज कव्हर करूया. पुन्हा भेटूया. आपण नवीन असाल तर एक विनंती आहे, Proficiency Academy ला सहकार्य करा, आमचं ॲप डाउनलोड करा, Telegram channel जॉईन करा आणि यूट्यूबचं लक्षात ठेवा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. ओके, पुन्हा भेटूया. Thank you so much.